आपल्या पाठिंबा दिला आहे. येत्या 20 तारखेला धनुष्यबाणाचे बटन दाबून माननीय हेमंत आप्पा गोडसे यांना विजय करा, विजय करा.
बंधू आणि भगिनींनो, येत्या 20 मेला धनुष्यबाणाचे बटन दाबून आपण आदरणीय हेमंत गोडसे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी प्रचारात आघाडी घेतली. मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून हेमंत गोडसे यांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरूच ठेवल्या. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाज पक्ष, Republican Party of India Athawale गट, कवाडे गट, इतर मित्र पक्षांचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा झंझावाती प्रचार दौरा नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या पंचवटी भागामध्ये संपन्न झाला.
सियावर रामचंद्र की. विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो
प्रभू श्री रामचंद्राचं दर्शन घेऊन महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या मोटरसायकल रॅलीला सुरुवात झाली. यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी महापौर अशोक मुर्तडक, स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे, नगरसेवक हेमंत शेट्टी, भाऊसाहेब निमसे, चंद्रशेखर पंचाक्षरी, भाजपचे युवा मोर्चा शहराध्यक्ष अमित घुगे, योगेश दाभाडे, प्रसाद सानप, पप्पू माने, दिगंबर धुमाळ, रुपेश पालकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या मोटारसायकल रॅलीमध्ये सहभागी झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या सभा होत असून या सभेला जास्तीत जास्त महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करत नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची हॅट्रिक करतील असा आत्मविश्वास उमेदवार हेमंत गोडसे यांनी व्यक्त केला.
मला असं वाटतं का गेले 3-4 दिवसापासून नाशिक शहरामध्ये प्रत्येक विभागामध्ये रॅली काढण्यात येत आहे. अतिशय चांगला प्रतिसाद, उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांकडून त्या ठिकाणी मिळतोय. तर कारण असं आहे का मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदी पंतप्रधान करण्याकरता लोक आतुर झालेले आहेत आणि मला असं वाटतं का निश्चित त्याचं रूपांतर मतांमध्ये होऊन निश्चित चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी महायुतीचा उमेदवार विजयी.
उद्या पंतप्रधानांची सभा होते, काय नेमकं नाशिककरांना त्यांना आश्वासन?
मला असं वाटतं का जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी लोक सहभागी होतील आणि निश्चित त्यांनी दिलेला संदेश त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते निश्चित महायुतीच्या उमेदवारांना मतदार त्या ठिकाणी निवडून देतील.
आज
नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंतप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ पंचवटीतून भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. निवडणुकीला अवघे काही दिवस उरलेत आणि त्याच्यामुळे मतदारसंघ प्रचंड मोठा असल्यामुळे आणि पंचवटीकरांची हेमंतप्पांच्या भेटण्याची इच्छा असल्यामुळे आज आम्ही इथं बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे, जेणेकरून हेमंतप्पा सर्व परिसरात फिरून पंचवटीकरांना भेटतील. आणि त्याच्यामुळे आज जर बघितलं तर तरुणांचा आणि महिलांचा एक चांगला प्रतिसाद या रॅलीला मिळाला आहे. आणि पंचवटीकरांचा प्रतिसाद बघता, नाशिककरांचा प्रतिसाद बघता हेमंतप्पा हे नक्कीच लोकसभेची विजयाची हॅट्रिक करणार. आणि जेव्हा मोदीजी 4 तारखेनंतर शपथ घेतील तेव्हा मोदीजींच्या शपथ विधीसाठी हेमंतप्पा तिथे त्यांना पाठिंब्यासाठी नक्कीच लोकसभेत असतील, हा मला विश्वास आहे.
प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पंचवटी भूमीमध्ये, तपभूमीमध्ये आज हेमंतप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीचं आयोजन केलेलं होतं. या प्रसंगी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद युवक असतील, त्यानंतर महिला भगिनी असेल यांनी दिलेला आहे. या विभागाचे आमदार राहुल भाऊ ढिकले हे या प्रचार रॅलीत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे सहभागी झाले. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीला मिळालेला आहे. त्यामुळे येणारी जी 20 तारखेला आहे, मी सर्व माता भगिनींना आवाहन करतो, नागरिकांना आवाहन करतो की हेमंतप्पा गोडसे यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि क्रमांक नंबर 2 यापुढील बटन दाबून हेमंतप्पा गोडसे यांना भरघोस मतांनी विजयी करून पुन्हा मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना दिल्लीला पाठवायचं आहे आणि एक विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या महा बाईक रॅली संदर्भात आज काळाराम मंदिर आमदार राहुल भवनकुले यांच्या नेतृत्वाखाली पूर्व विधानसभेमध्ये आप्पांचं महा बाईक रॅलीचं नियोजन करण्यात आलं. तसंच येणाऱ्या काळात आप्पा विजयी लक्षांनी निवडून येतील अशी मी युवा सेना जिल्हा प्रमुखच्या वतीने विनंती करतो. थांबतो. जय हिंद.
आज महायुतीचे उमेदवार हेमंतप्पा गोडसे यांच्या प्रचार रॅलीच्या दरम्यान आज मोठ्या प्रमाणात नागरिकांचा चांगला पंचवटीत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी नाशिकमधून या ठिकाणी आपण हेमंतप्पा गोडसे यांच्या रूपाने खासदार या ठिकाणी आपल्याला दिल्लीमध्ये आम्ही नक्की पाठवण्याचा निर्धार केला. ज्या भागात आम्ही फिरतो अत्यंत चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा लाभत आहे आणि या उत्स्फूर्त प्रतिसादाच्या जोरावरच या ठिकाणी हेमंतप्पा गोडसे चांगल्या मताधिक्याने विजयी होतील आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी पुन्हा तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान म्हणून या ठिकाणी विराजमान होतील, यात तीळ मात्र शंका नाही.
AMN Bharatसाठी संदेश केदारी, नाशिक.